आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
शालेय वारकरी व ग्रंथ दिंडीने विवेकानंद वस्ती सोन्याळ विठ्ठलमय. आज दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा विवेकानंद वस्ती सोन्याळ तालुका जत या शाळेत आषाढी वारी निमित्त शालेय विद्यार्थ्यांशी आषाढी वारी निमित्त औचित्य साधून वारकरी दिंडी व ग्रंथ दिंडी काढण्यात आली. याप्रसंगी सोपे उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी टाकाऊ पुठ्ठ्यापासून टिकाऊ सुंदर आकर्षक अशी पालखी तयार केली. पालखीला शिक्षकांनी मुलाच्या मदतीने विविध फुलांनी सजवून पालखीमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती व ग्रंथ ठेवण्यात आले होते. विठुरायाच्या जयघोषात सोन्याळ गावात पालखी घेऊन भक्तिमय वातावरणात शिक्षक, विद्यार्थी व पालकांनी मिरवणूक काढली. गावातील भक्तांनी विठुरायाचे दर्शन घेतले. याप्रसंगी गावातील प्रत्येक मंदिरे व चौकात विद्यार्थी, शिक्षक व पालकांनी फुगडी खेळाचा आनंद लुटला. वारीचे निशाण, टाळ, मृदुंगाच्या संगमाने गावातील वातावरण आज भक्तिमय झालेले दिसून आले. याप्रसंगी शालेय समितीचे अध्यक्ष श्री संगप्पा निवर्गी व शालेय समितीचे उपाध्यक्ष श्री प्रेमचंद्र काराजणगी व सर्व सभासद, शाळेचे मुख्याध्यापक श्रीशैल मुचंडी सर, शिक्षिका सौ प्रतिभा कराजनगी व गावातील नागरिक व पालकवर्ग, माता उपस्थित होते. शेवटी विद्यार्थ्यांना गोड प्रसाद देऊन सदर वारी उपक्रमाची सांगता करण्यात आली. बोला बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.